नमस्कार, मी निर्मला. आज आपण कॉर्न चीज बॉल कर कसे करायचे ते बघूया. त्यासाठी कांद्याची पात, कोथिंबीर, पालक, ढबू मिरची, लाल हिरवी ढबू मिरची, गाजर आणि पनीर आणि इथं स्वीट कॉर्न घेतलेले आहेत. मी स्वीट कॉर्न थोडेसे बॉईल करून घेतलेले आहेत आणि मिक्सरमधून त्याची आपण पेस्ट करून घेऊया. ही पेस्ट केलेली आहे. एका बाउलमध्ये आता आपण ही पेस्ट काढून घेऊया. पेस्ट सगळी काढून घ्यायची. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर, पालक चिरलेला, ढबू मिरची सगळं चिरून घेतलेलं आहे, गाजर, कांद्याची पात, पनीर पनीर मी हातानं चुरून घातलेलं आहे, तुम्ही खिसूनही घालू शकता. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालतोय, चिली फ्लेक्स टाकलेले आहेत. फार असं मसाले नाही घालत आपण, थोडंसं ग्रीन चिली सॉस घातलेलं आहे आणि रेड चिली सॉस घातलेला आहे आपण त्यामध्ये चवीसाठी. एक चमचा मी इथं तांदळाचं पीठ घातलं आहे, एक चमचा मैदा आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर. हे सगळं आता आपण मिक्स करून घेऊया. एकसारखं करून घ्यायचं. त्यानंतर हाताला पाणी लावून आपण हा बॉल तयार करून घेतला आहे. त्याच्यामध्ये मी एक चीजचा पीस घातलेला आहे. चीजचे असे तुकडे करून घ्यायचे आणि हे असे आपण बॉल तयार केले आहेत. आता गॅसवरती मी आप्पे पात्र ठेवलेलं आहे. आप्याचा तवा ठेवून त्यामध्ये थोडं थोडं तेल घालून घ्यायचं. गरम झाल्यानंतर त्या तेलामध्ये हे बॉल आपले सगळे आपण ठेवून घेऊया. वरून झाकण ठेवायचं. एक पाच मिनटानंतर हे असं शिजल्यासारखं होईल. आपण चमचा, सुरी कशानेही पलटं करून घेऊया. असे मस्त खरपूस असे आपले चीज बॉल तयार होतात. मस्त न तळता असे छान होतात. आता यासाठी आपण चटणी करणार आहोत. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पुदिना घेतलेला आहे एक वाटी, घट्ट असं दही आपण घालणार आहोत. एक मिरची घातलेली आहे आपण त्यामध्ये, दही घालायचे दोन चमचे घट्ट. चवीनुसार थोडंसं मीठ, आणि मियाॅनच घातला एक चमचा भरून. आता हे मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. मस्त अशी चटणी आपली तयार होते, छान ग्रीन कलरची. तर आता हे आपले बॉल पण झालेले आहेत. मस्त असं यम्मी चीज बॉल झालेले आहेत. तुम्हाला ही डिश कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा मला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. मस्त असं चीज मेल्ट झालेलं आहे.